सासवड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा युवक मेळावा संपन्न. कार्यकर्त्यांना सबुरीनं घेण्याचा रोहित पवार यांचा सल्ला. Purandar तालुक्यातील सासवड येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा युवक मेळावा पार पडलाय. आमदार रोहित पवार आणि युवक अध्यक्ष मेहबूब शेख यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाजी झेंडे यांनी Purandar हवेली मतदारसंघातून पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्याकडे उमेदवारी मागितली. त्यानंतर त्यांनी विद्यमान आमदार संजय जगताप यांच्यावर टीका केली. त्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. पुरंदरचे आमदार सध्या आघाडीतील काँग्रेसचे आमदार आहेत. संजय जगताप हे पुरंदरचे आमदार आहेत. आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसकडे असली तरी संभाजी झेंडे यांनी आपण Purandar हवेलीमधून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी देखील पाठिंबा दिलाय. मात्र असे असले तरी आघाडीतील नेत्यांना संयम बाळगण्याचा सल्ला यावेळी रोहित पवार यांनी दिलाय. वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील त्यानुसार काम करावे लागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुढील निवडणुका आघाडीच्या माध्यमातूनच लढवल्या जाणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
नाही, मी एवढंच म्हणेल की कसं आहे की या इलेक्शनमध्ये त्या त्या तालुक्यामध्ये असणारे त्या त्या पक्षाचे जे सर्व नेते आहेत, महाविकास आघाडी एकत्रित असली तरी इच्छा व्यक्त करणं त्याला आपण लोकशाही म्हणतो. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालत असणारा हा आपला जो पक्ष आहे, नाहीतर काँग्रेस असेल, नाहीतर आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो शिवसेना आहे, याच्यामध्ये लोकशाही जपण्याचं काम हे सर्वजण करत असतात. आणि मग अशाच जर कुणी इच्छा व्यक्त केली, ती इच्छा व्यक्त करत असताना तो जो काही मत आहे कार्यकर्त्याचं, ते आदरणीय पवार साहेबांपर्यंत नेण्याची जबाबदारी आमची आहे. माझ्याच मतदारसंघामध्ये काँग्रेसने सुद्धा इच्छा व्यक्त केली, पण आम्ही त्याच्यावर काय बोललो नाही, कारण शेवटी त्यांची ती जबाबदारी आहे की कुठेतरी आम्ही पण इच्छुक आहोत, आम्हाला पण हे सीट सोडावं. आता तिथं जर असं इच्छा व्यक्त केली, अशा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी लोक इच्छा व्यक्त करत आहेत. इच्छा व्यक्त करणं हे कार्यकर्त्याचं काम असतं, निर्णय घेणं हे नेत्याचं काम असतं.
दादा, पुरंदरमध्ये आता जो विषय झाला की राष्ट्रवादी पण मागतीय जागा, काँग्रेस आता विद्यमान आमदार आहेत, तर मग अशी चर्चा मोठ्या प्रमाणावरती होती आता की तुम्ही आज उमेदवारी जाहीर करणार होते, तर तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की तुम्ही फक्त या ठिकाणी युवकांच्या मेळाव्यासाठी आलाय. मग अशी देखील एक मोठ्या प्रमाणावरती Purandar हवेली मतदारसंघामध्ये नागरिकांमध्ये चर्चा आहे की जर राष्ट्रवादीकडून जर मागणी केली जाते तर मग आघाडीमध्ये बिघाडी होते का काय पुरंदरमध्ये?
मी आता तेच सांगितलं, आता माझ्या मतदारसंघामध्ये काँग्रेसने इच्छा व्यक्त केली, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने इच्छा व्यक्त केली. मी थोडी म्हणतो आघाडीमध्ये बिघाडी झाली. आता तिथं मी तर लढणारच आहे आणि त्याच्याच बरोबर जर तिथं वेगळा निर्णय आमच्या नेत्यांनी आणि सर्व इतर नेत्यांनी जर घेतला, तिथं दुसऱ्या पक्षाच्या एका कार्यकर्त्याला संधी दिली, तर त्या भूमीचा मान राखत, विचाराचा मान राखत, तिथं असणाऱ्या लोकांना विश्वासात घेत मी सुद्धा त्यांचं काम करेल. शेवटी नेते निर्णय घेत असतात, कार्यकर्ते नाही. आम्ही सर्वजण कार्यकर्ते आहोत, आम्ही फक्त इच्छा व्यक्त करू शकतो, निर्णय घेणारे हे आदरणीय पवार. माझं एकच मत आहे की दोन्ही नेत्यांनी आरोप प्रत्यारोप न करता कुठेतरी आपापल्या नेत्यांकडे बसावं, चर्चा करावी आणि चर्चेतून याच्यावर नक्कीच तोडगा निघेल. शेवटी आरोप प्रत्यारोप करून उद्या जाऊन काही अडचणी वाढू शकतात, त्यामुळे तसं न करता एकत्रित नेत्यांकडे जाऊन बोलणं, चर्चा करणं हे जास्त योग्य असा मार्ग असू शकतो असं मला वाटतं.
महाविकास.